आमची भाजपची सेनेची युती होती, निश्चित मोदींचा फोटो होता, पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा पण फोटो होता, आदरणीय उद्धवजी ठाकरेचा पण साहेबांचा पण फोटो होता.
ओके.
धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा बाळासाहेबांच्या विचाराला मांडणार आहे, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विचाराला मांडणार आहे, आदित्यजींच्या विचाराला मांडणार आहे. त्यांचा चेहरा मोठा आहे, देश लेवलचा चेहरा आहे त्यांचा, पण आपला किमान आपल्या मतदारसंघापुरता तरी त्यांचा मोठा चेहरा बघायच्या ऐवजी माझा छोटा चेहरा थोडं तरी लोक बघतील.
हम्म. हम्म. मोदींचा चेहरा नसला तरी तुम्हाला असं वाटतं तुम्ही निवडणूक जिंकू शकाल?
100%.
जेव्हा 2019ची इलेक्शन झाली तेव्हा राज्यभर भाजप आणि शिवसेनेची युती झालेली होती. तर उस्मानाबादमध्ये पण म्हणजे तुम्ही सुद्धा 2019च्या लोकसभेला मोदींचा चेहरा लावून निवडणूक जिंकले. तुमचे प्रतिस्पर्धी जे आत्ता जे जे प्रतिस्पर्धी आहेत आणि तेव्हा भाजपचे उमेदवार असले त्यांनी यांचा उद्धव ठाकरेंचा फोटो लावून हे केला. मग जो राज्यात आणि देशात युती असताना उस्मानाबादमध्ये काय परिस्थिती होती 2019मध्ये लोकसभा आणि विधानसभेला?
मी अतिशय प्रांजळपणे सांगतो की विधानसभेच्या निवडणुकीत जरी ती भाजपमध्ये गेली असेल तरी मी लोकांना त्यावेळेस सुद्धा स्पष्ट सांगितलं होतं की माणसं जरी एका पक्षातनं दुसऱ्या पक्षात स्वार्थासाठी गेली असतील आणि ही माणसं कशासाठी सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सोडून चालले.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
40 वर्ष ज्या शरद पवार साहेबांनी फक्त त्या कुटुंबाच्याच ताब्यात सगळी पार्टी जिल्ह्यातली दिली होती, त्यांना मुख्यमंत्री पद सोडलं तर मला वाटतं कुठलं पद द्यायचं पवार साहेबांनी सोडलेलं नाही पात्रता नसताना.
ओके. चलो. ओके.
मला वाटतं त्या पवार साहेबांना सोडायचं आणि भाजपमध्ये जायचं कशासाठी? फक्त मंत्री होण्यासाठी. आणि मंत्री कशासाठी व्हायचंय?
Okay.
देशात क्रमांक 3चा श्रीमंत खासदार होण्यासाठी मंत्री व्हायचंय.
ओके.
आणि जिल्हा मात्र तुमच्या दरिद्री, मी ग्रामीण भाषेत बोलतो कारण ॲस्पिरेशनल म्हणल्यावर कुणाला कळणार नाही, पण दरिद्री जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3चा जिल्हा म्हणून या धाराशिवची ओळख, हे सगळं चालू होतं.
हम्म. ओके.
आणि त्याही वेळेस मी सांगितलं होतं की माणसं गेली म्हणून त्यांची वृत्ती बदलत नसती, जरी कुठल्या पक्षात असला तरी त्याला पाडा, हे माझं पहिलं वाक्य होतं आणि त्यावेळी मी स्टेटमेंट केलेलं होतं आणि प्रयत्नही केला होता.
ओके. ओके. अच्छा.
असो, पण त्याच्यानंतर आपण जे म्हणताय की बाबा मोदींचा चेहरा तुम्ही वापरला, आमची भाजपची सेनेची युती होती, निश्चित मोदींचा फोटो होता, पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा पण फोटो होता, आदरणीय उद्धवजी ठाकरेचा पण साहेबांचा पण फोटो होता, आदरणीय आदित्यजींचा पण फोटो होता.
हम्म. ओके.
आणि आपल्या माहितीसाठी मला सांगायचंय की 2014च्या पूर्वी धाराशिव लोकसभा आपण निकाल काढून बघा, तिथनं नरहिरेताई कल्पनाताई नरहिरे मला वाटतं ह्या खासदार होत्या, त्यावेळेस मोदींचा राजकारणात प्रवेश नव्हता.
हो. नर नर हो.
त्याच्यापूर्वी शिवाजी बापू कांबळे खासदार होते शिवसेनेकडनं, धनुष्यबाणाकडनं, त्यावेळेस पण मला वाटतं मोदींचा राजकारणात प्रवेश नव्हता.
हो. हो.
मग अशा परिस्थितीमध्ये ज्या धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा बाळासाहेबांच्या विचाराला मांडणार आहे, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विचाराला मांडणार आहे, आदित्यजींच्या विचाराला मांडणार आहे, आणि त्या मतदारसंघात पूर्वी सुद्धा खासदार मोदींची लाट येण्यापूर्वी सुद्धा धाराशिवचे खासदार शिवसेनेचे होते.
ओके.
आणि आपल्याला अतिशय प्रांजळपणे सांगायचंय की आपण जर 5 वर्षामध्ये अतिशय ग्राउंड लेवलला जाऊन आणि हृदयातनं म्हणतात ना, बाय हार्ट, जर आपण प्रत्येकाच्या कामाला पडलो असेल, प्रत्येकाच्या अडचणीला पडलो असेल, आणि जर आपण फक्त खासदार आणि मतदार इतकंच नातं न ठेवता की त्याच्या घरातला एक सदस्य म्हणून जर आपण काम केलं असेल तर मला वाटतं मतदार कधीही विसरत नाहीत.
हम्म. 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 हं. हं. नाहीत. ओके.
ठीक आहे, मोदींचा चेहरा मोठा आहे, देश लेवलचा चेहरा आहे त्यांचा, पण आपला किमान आपल्या मतदारसंघापुरता तरी त्यांचा मोठा चेहरा बघायच्या ऐवजी माझा छोटा चेहरा थोडं तरी लोक बघतील.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्वाचं, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी बांधलेला तो मतदारसंघ आहे.
ओके. हं.
उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्याला वाढवायचं काम केलंय, आदित्यजी ठाकरे साहेबांचं सुद्धा त्याच्याकडे लक्ष आहे.
हं.
त्यामुळे मला खात्री आहे की लोक कामाच्या जोरावर सगळ्यांच्या, आज आपल्याला सांगावं की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ह्या जिल्ह्यात उद्धव साहेबांच्याच माध्यमातून मंजूर झालं.
हं.
60 TMC साठी 12 कोटी रुपये, 1200 कोटी रुपयाचं बजेट उद्धव साहेबांच्याच काळात मंजूर झालंय मला वाटतंय.
ओके.
आणि सगळ्यात महत्वाचं, उस्मानाबादचं नामकरण धाराशिव करायचा ठराव सुद्धा सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत असताना त्यांना घेऊन केलाय.
हं. ओके.
मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी बघितल्याच्या नंतर आणि आपण केलेल्या कामाचं फळ, आणि ह्याच्या पुढे जाऊन मी सांगतो की डेस्टिनी, नियती नावाची एक गोष्ट असते.
हं.
तुम्ही जर प्रामाणिकपणे काम केलं असेल, तुम्ही लोकांच्या उपयोगाचं काम केलं असेल आणि तुमचं काम जर सच्च असेल तर लोक कधीही तुम्हाला अंतर देत नाही आणि परमेश्वरही आपल्या पाठीमागं आशीर्वाद ठेवत असतो.
हं. हं. 2024मध्ये मोदींचा चेहरा नसला तरी तुम्हाला असं वाटतं तुम्ही निवडणूक जिंकू शकाल?
100%.
ओके.
शेवटी लोकांना काय पाहिजे? शेवटी मतदारसंघामध्ये काम करणारा खासदार पाहिजे का निवडून आल्याच्या नंतर दिसलाच नाही असा खासदार पाहिजे, हे लोक ठरवत असतात.
हं. ओके. हं. ओके. लोक पण चर्चा पण अशी की तुमच्या विरोधात तुमचे जे परंपरागत प्रतिस्पर्धी आहेत राणा जगजितसिंग हेच उभे राहण्याची शक्यता आहे.
कुणीही असू दे साहेब, माझी काय त्याच्या कसं आहे, शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोण उभा राहायचंय, काय करायचंय हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
हं. हं. ओके.
शेवटी प्रत्येक पक्षाला तो अधिकार आहे आणि शेवटी कुणीही जरी असलं तरी आपण केलेलं काम त्याच्यावर माझा विश्वास आहे, माझ्या मतदारावर माझा विश्वास आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण केलेल्या चांगल्या कामाबद्दल जो परमेश्वर आशीर्वाद देतो त्याच्यावरही विश्वास आहे आणि डेस्टिनीवरही विश्वास आहे.
हं. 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 ओके. ओके.
त्याच्यामुळं चांगल्या ह्याला कधी परमेश्वर अपयश येऊ देत नाही.